नमस्कार, Vivek Amdaskar creation चॅनलच्या या नव्या भागात मी विवेक आपलं सर्वांचं स्वागत करतो. ॲक्च्युली झालं कसं, काल मी भांडूपवरून जात होतो ऐरोलीला बसने, तर पंपिंगच्या इथे बस आली आणि माझं अचानक लक्ष पडलं की इथे एक स्वामी समर्थांचा मठ आहे आणि आज हा दुसरा दिवस आहे. मी आज इथे मठात आलो स्वामींच्या दर्शनासाठी. तर तुम्हाला पण मी हा मठ दाखवतो, जेणेकरून तुम्हाला पण जर कधी मठात यावं असं वाटलं आणि जवळपास इथे असाल तर तुम्ही या मठात येऊ शकता, कारण हा अगदी हायवेला लागूनच मठ आहे. आहे छोटासा मठ, पण तो खूप छान आहे. ते वास्तव्याला येणं ही स्वामींचीच इच्छा होती आणि ही इच्छा त्यांनी पूर्ण करून घेतली आहे ती इथल्या रिक्षा चालक मित्रमंडळींकडून. चला तर मग आपण आज जाऊन स्वामींचं दर्शन घेऊया.
नमस्कार, मी स्वामी समर्थ भक्त आपल्याला नम्र विनंती करतोय की या स्वामी समर्थ मठ भांडुप पंपिंग या मठाबद्दल काही <clears throat> माहिती तुम्हाला पुरवत आहे. तर आम्ही ज्या टायमाला इथे संपूर्ण जंगल होतं, इथे काही कुठची वस्ती नव्हती. अशा वेळी इथे लोकांना कशाचाही आधार नव्हता. अशा वेळी आम्ही काही ठराविक लोक एकत्र मिळून इथे स्वामींचं एक बस्तान बसवायचं, एक मंदिर बनवायचं असं संकल्प केला. आम्ही मठ बांधायचा संकल्प केला आणि त्या पद्धतीने आम्ही काम चालू केलं. इथे जवळजवळ 20 फूट खोल खड्डा असून तो खड्डा बुजवत बुजवत आम्ही इथे स्वामींचं वास्तव्य निर्माण केलं. प्रत्येक टायमाला कुठच्याही प्रकारचं संकट नाही येता, फक्त आर्थिक प्रॉब्लेम होत असता, परंतु तोही निघून स्वामी आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून हा संपूर्ण एवढा समर्थ स्वामी समर्थांचा मठ इथे उभा राहिला.
या स्वामी समर्थ मठाचं प्रमुख वैशिष्ट्य असं आहे की इथे गोरगरीब जे लोक येतात त्यांना आम्ही काही असहाय्य अपंग जे लोक असतात त्यांना आम्ही अन्नछत्र पुरवतो, त्यांना जे कायमचं अन्न द्यायचं आम्ही इथे मानस केलेला आहे. तसेच जर कोण वेडे वाकडे जे आहेत असेल तर त्यांनाही आम्ही संपूर्ण अन्नदान देतो. दुसरं असं आहे की इथे पाण्याची व्यवस्था केली आहे, लोकांना बसायची व्यवस्था काय केलेली आहे. दुसरं असं आहे की इथे काही वस्ती नसल्यामुळे इथे चोरी आणि डकायत होत असते, परंतु स्वामी समर्थांचे वास्तव झाल्यापासून इथे संपूर्ण चोरी किंवा कशा प्रकारचं काही निर्माण होत नाही. संपूर्ण दिवस रात्र इथे लोक वर्दळ असते, बरेचसे लोक इथे येतात आणि लोकांचं सर्वात मोठं प्रॉब्लेम असं म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे की जाता जाता कामावरून जातेवेळी त्यांना स्वामींची एक पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन जातात. आणि त्यामुळे असंख्य लोक इथे येत जातात, येतात जातात, बसतात आणि विश्रांती घेतात. तसेच काही अपराधी, रात्री अपराधी इथे लोक येतात, त्यांना आधार नसतो, सहारा नसतो. अशा लोकांना इथे बसण्यासाठी एक सहारा असतो, कारण का 24 तास इथे लोक आमची वास्तव्याला असतात, काम करत असतात आणि अशा वास्तव्याच्या ठिकाणी, अशा ठिकाणी हे स्वामी समर्थ इथे येऊन बसले आहेत. प्रचिती अशी आहे की या स्वामींची प्रचिती की मॅग्नेटिव्ह पॉवर आहे, जे तुम्ही बोलाल ती त्यांना पावते असे लोकांची भावना आहे. आणि माझी अशी भावना आहे की असंख्य प्रसंग माझ्यावरती आलेत, पण स्वामीने पुढच्या पद्धतीने मला तिथून बाहेर काढलेलं आहे. अशी ही स्वामींची मूर्ती आणि स्वामींचं मठ आम्ही स्थापन केलेलं आहे. इथे प्रत्येक गुरुवारी अन्नदान होत असतं. जवळजवळ 1-1.5 वर्षाचं लाईन चाललेली आहे, लोकांचं अन्नदानाचा कार्यक्रम चाललेले असतात. असा एक माणूस घेऊन आम्ही इथे चाललेलो आहोत आणि वर्षानुवर्ष म्हणजे आता जवळजवळ 5 वर्ष हा कार्यक्रम चाललेला आहे. असंख्य दिंड्या येतात, पदयात्रा येत असतात, लोक इथे अन्नदानासाठी येत असतात. असा हा कार्यक्रम आम्ही सर्व लोक स्वामींचे भक्त म्हणून आम्ही इथे काम करत होतो.
माझं नाव उत्तम सीताराम सोनवणे. मी स्वामी समर्थ मठचा उपाध्यक्ष आहे. आमचे अध्यक्ष रमेश भाऊ गावडे या मठाचे प्रमुख सल्लागार आहेत. आम्ही सगळ्यांनी मिळून भांडूप पंपिंग इथं सगळे रिक्षावाले आम्ही सगळ्यांनी मिळून इथं हा जो मठ बनवलेला आहे याचं संपूर्ण सहकार्य रिक्षावाल्यांचं आहे आणि इथल्या जे येणारे भक्तजन आहेत त्या लोकांचं पण भरपूर सहकार्य आम्हाला. पण असं सांगण्याकरताना मला हे वाटतं की इथं पहिलं काही नसताना या झाडाजवळ तिथं आम्ही रिक्षा स्टँड उभं केलं आणि त्याच्यानंतर आम्ही विचार केला की इथे स्वामींचा एक मठ बांधावा आणि त्या कल्पनेतून हा संपूर्ण मठ आम्ही साकार केलेला आहे. आणि वर्षातून 3 कार्यक्रम होतात आमच्या इथं, दत्त जयंती, महाप्रकट दिन आणि गुरुपौर्णिमेला. हे तिन्ही कार्यक्रम आम्ही इथं मंडळातर्फे साजरे करतो. आणि याच्यामध्ये संपूर्ण जे सहयोग जास्त जो आहे, जो मेहनत घेणारा जी व्यक्ती आहे ते आहेत आमचे अध्यक्ष रमेश भाऊ गावडे. हे दिवस रात्र या मठाकरता मेहनत घेतात. हे मठाचं जे जेवढं काय हे झालेलं आहे व्यवस्थित म्हणा, तो त्यांच्या सहकार्याने जास्ती झालेला आहे आणि त्यांच्या याच्यामध्ये त्यांचं जास्त सहयोग आहे. आणि त्याचप्रमाणे इतर दिवशी जे मठामध्ये जे प्रसाद येतात ते कोणी भाविक येऊन घेऊन जातं, त्याबद्दल आम्ही काही त्यांना हे करत नाही. जे येणार ते खाणार स्वामींचं आहे, ते कोणाच्या याचं नाही. त्यामुळे आम्ही कोणत्याही मठाचे जे कार्यकारिणी आहे ते कधीही आडखोटी करत नाही. आणि याच्यामध्ये अतिमहत्त्वाचं म्हणून इथं जे रात्रीचा जे प्रवास होत होता गाड्यांचा, जाणाऱ्या प्रवाशांचा, खास करून पुणा कोकण या साईडला जे प्रवासी जे जायचे गणपतीमध्ये, होळीच्या सणाला, त्यावेळेस इथे त्यांना उभं राहायला जागा नव्हती आणि या मठामुळे त्यांना इथं संरक्षण भेटलं. इथल्या महिलांना बसण्याची उठण्याची सोय आहे आणि इथून त्या लोकांना जो म्हणजे हे वाटतं की एक आपलं हक्काचं स्थान आहे. जे जाणारे येणारे प्रवासी आहेत ते पण येऊन स्वामींच्या पायापडून दर्शन घेऊन पुढचा प्रवास सुखाचा हो याकरताना ते स्वामींना हे करून पुढे प्रवास करतात.
मोरया मंगलमूर्ती मोरया, सुख करता दुःख हरता वरता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम सर्वांगी सुंदर उठते नुराची कंठी जैसे
तर तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हे तुम्ही कळवालच, पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.
त्वमेव बन्धु सखा त्वमेव विद्या त्वमेव सर्वं मम वाचा मनसेन्द्रियैर्वा प्रबोधो वा नारायणाय समर्पय.